नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया खत तयार करण्याच्या पद्धती. अवजड खते. जड खते हे सेंद्रिय पदार्थ आहेत ज्यात पोषक घटकांचे प्रमाण कमी असते, जसे की शेणखत, पेंढा, गवत आणि भुसा. मातीची रचना, पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि सुपीकता सुधारण्यासाठी या प्रकारची खते सामान्यतः मोठ्या प्रमाणात मातीमध्ये वापरली जातात. जड खतांना त्यांचे पोषकद्रव्ये तुटण्यास आणि बाहेर पडण्यास जास्त वेळ लागू शकतो, परंतु त्यांचा जमिनीच्या आरोग्यासाठी दीर्घकाळ टिकणारा फायदा होऊ शकतो. ही खते सामान्यतः गाय, घोडा किंवा कोंबडी खत यांसारख्या प्राण्यांच्या कचापासून तसेच पेंढा, गवत आणि पाने यासारख्या वनस्पती सामग्रीपासून बनविल्या जातात. भारी हा शब्द या सामग्रीच्या उच्च प्रमाणाचा संदर्भ देते, जे सेंद्रिय पदार्थांचे प्रमाण वाढवण्यासाठी मातीमध्ये जोडले जाऊ शकते. अ शेणखत. शेणखत, जे शेतातील जनावरांचे कुजलेले शेण आणि मूत्र यांचे मिश्रण आहे, तसेच गुरांना दिल्या जाणाऱ्या चाऱ्यातील कचरा आणि अवशिष्ट साहित्य हे एक मौल्यवान सेंद्रिय खत आहे. गुणधर्म. सामान्यतः चांगले कुजलेल्या शेणखतामध्ये शून्य पूर्णांक पाच टक्के नत्र, शून्य पूर्णांक दोन टक्के पीओ आणि शून्य पूर्णांक पाच टक्के के दोन ओ यांचा समावेश होतो. जिप्सम आणि सुपरफॉस्फेट ही सामान्य रसायने आहेत ज्याचा वापर शेणखतातील पोषक घटक कमी करण्यासाठी आणि फॉस्फरसचे प्रमाण वाढवण्यासाठी केला जातो. शेणखत विशेषतः भाजीपाला पिकांसाठी जसे की बटाटे, टोमॅटो, रताळे, गाजर, मुळा, कांदे तसेच ऊस, भात, नेपियर गवत, संत्री, केळी, आंबा यांसारखी फळबाग पिके आणि नारळ यांसारख्या लागवडीसाठी प्रभावी आहे. शेणखतामध्ये असलेली सर्व पोषक तत्वे लगेच उपलब्ध होत नाहीत. फक्त तीस टक्के नायट्रोजन, साठ ते सत्तर टक्के फॉस्फरस आणि सत्तर टक्के पोटॅशियम पहिल्या पिकासाठी उपलब्ध असतात. तयार करण्याच्या पद्धती. उच्च दर्जाचे शेणखत शेणखत तयार करण्यासाठी ते योग्य आकाराच्या खड्ड्यात तयार करावे. शेणखत योग्य प्रकारे तयार करण्यासाठी पुढील पावले उचलावीत. प्राण्यांचे मलमूत्र गोळा करणे. मूत्र न गमावता प्राण्यांचे मलमूत्र गोळा करणे महत्त्वाचे आहे. या उद्देशासाठी मूत्र शोषण्यासाठी पेंढा, कचरा, चारा किंवा पिकांचे अवशेष जनावरांच्या खाली पसरू शकतात. भाताचा पेंढा या उद्देशासाठी विशेषतः योग्य आहे, कारण ते मूत्र प्रभावीपणे शोषून घेते. सुमारे एक किलो पेंढा अंदाजे एक पूर्णांक पाच किलो मूत्र शोषू शकतो. जनावरांच्या खाली एक घट्ट मजला असल्यास अंदाजे पन्नास टक्के मूत्र गोळा केले जाऊ शकते आणि बादल्यांच्या मदतीने शेतातील कचामध्ये जोडले जाऊ शकते. त्यामुळे कार्बन आणि नायट्रोजनचे प्रमाण कमी होऊन पेंढा लवकर कुजतो. खड्डा खोदणे. खड्ड्याची परिमाणे प्राण्यांची संख्या आणि मलमूत्र तयार होण्याच्या प्रमाणात आधारित असावी. साधारणपणे सहा ते सात मीटर लांब, पॉईंट पाच मीटर रुंद आणि तीन फूट खोल खड्डा तीन ते पाच प्राण्यांसाठी पुरेसा असतो. खड्ड्याची खोली एका बाजूने तीन फूट तर दुसऱ्या बाजूने तीन पूर्णांक पाच फूट असावी. खड्डा अशा ठिकाणी खोदला पाहिजे जेथे पावसाचे पाणी साठू शकत नाही आणि खड्ड्याभोवती खड्डे तयार करावेत. खड्डा भरणे. खड्डा कमी खोल बाजूने जमिनीपासून दीड फूट उंचीपर्यंत भरावा. नंतर त्यावर एक इंच जाडीचा मातीचा थर टाकावा. हे शेतातील कचाचे बियाणे खराब करण्यास आणि डोस घटकांचे सूर्यप्रकाशापासून संरक्षण करण्यास मदत करते. खड्ड्यांची संख्या. प्रत्येक शेतकऱ्याकडे किमान दोन ते तीन खड्डे असावेत, जेणेकरून पहिला खड्डा माती टाकल्यानंतर झाकता येईल आणि दुसरा खड्डा भरता येईल. दुसरा खड्डा भरेपर्यंत पहिल्या खड्ड्यातील शेणखत शेतात टाकण्यासाठी तयार होईल. यामुळे पिकांसाठी सतत खताचा पुरवठा होतो.